नाही, बाबा सिद्दीकीसारखे एकदम काँग्रेस पक्षाचे सिनियर लीडर, एक ते मातब्बर नेते आहेत, ते जर आमच्या पक्षात येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करू ना, आम्ही नाही कशाला म्हणू. काँग्रेस पक्षाला जी उतरती कळा लागलेली आहे ती इंडिया आघाडीच्या स्तरावर पण आपण पाहतोय. त्याच्यामध्ये आता नितीश कुमार त्यांना सोडून गेले, ममता बॅनर्जींनी पण आता वेगळी भूमिका घेतलेली आहे, आम आदमी पार्टीचे भगवंत मान किंवा त्यांनी सगळ्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं देशाच्या स्तरावर इंडिया आघाडी आता राहिलेली नाही. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या नेत्यांना देखील लक्षात यायला लागलेलं आहे की या पक्षाला आणि ह्या पक्षामध्ये राहून कुठलंही भवितव्य नाही. मध्यंतरी मला वाटतं मिलिंद देवरा यांनी देखील पक्षाचा त्याग केलेला आहे आणि आता ही सुरुवात आहे. अजून बरेच नेते जे आहेत ते काँग्रेस पक्ष सोडून या महायुतीच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्याचा प्रयत्न करतील असं दिसतंय.
सर, ह्याला जोडून प्रश्न आहे, अल्पसंख्याक चेहरा म्हणून बाबा सिद्दीकींचं नाव पुढे येतं आणि राष्ट्रवादी.